भूसंपादन म्हणजे प्रांत साहेबांकडे दिल्या, त्याप्रमाणे त्यांनी त्याचा गोषवारा काढला आणि आपल्या सगळ्यांच्या तक्रारीचा विचार करता भूमी अभिलेखला सांगितलं, त्यांच्याकडे पत्र आता दिले की तुम्ही फेरमोजणी करा. फेरमोजणीचं फक्त पत्र ह्या ऑफिसला आलं, त्यानंतर फेरमोजणी झाली नाही, कुठल्या अधिकाऱ्यांनी काही मोजलं नाही, काही नाही. अहो लग्नच नाही तर हनीमूनची गोष्ट कशाला करता तुम्ही? नॅशनल हायवेची गोष्ट करू अगोदर पहिला निपटारा करा आमचा, नॅशनल हायवे नंतरचा विषय आहे. आमची एकही गोष्ट दीड किलोमीटर फ्रंटेज साडेचार एकर आणि सतीश कानगोडेचं साडेसहा एकर, तुम्ही नऊ दहा लाख रुपये देत असाल तर काय आमची किंमत काय? गव्हर्नमेंटला आम्ही तेवढे देतो पैसे, देता का आम्हाला तेवढी जमीन? ही कुठली पद्धत आहे? अहो रोड कुठला आहे? नगर ते चेंबूर आहे ना, अहमदनगर जिल्ह्याला वेगळं नाही ना, आम्हाला वेगळं नाही, ही कुठली पद्धत आहे? हा, मग आम्ही नाही करून देणार, तुम्ही मग फोर्सफुली करू नका. आमची नम्रतेची विनंती, पी आय साहेब सुद्धा आहे स्वतः, मी सगळा करस्पॉन्डन्स डॉक्युमेंटरी केलेला आहे, कुठली गोष्ट फोर्सफुली अजिबात करू नका, नाहीतर पब्लिक अंगावर आल्यानंतर मग तुम्हाला माहिती आहे की कसे मेळावे वगैरे मग अंगावर येतात, तशी पद्धत आमच्या तालुक्यात होईल, असं चालणार नाही. आम्ही हा न्यायाने आम्ही तुम्हाला मागतोय, न्यायाने आम्हाला द्या. म्हणजे हे म्हणतात की स्टेट हायवे ते बघणार आहेत, काय बघणार आहेत? तेरा दोन हजार तेरा ते आज पंचवीस आलं, अकरा बारा वर्ष झाली, काही नाही झालं. कशाचे पैसे घ्यायचे? दहा दहा लाख रुपये का चिंचुके वाटतं का आम्हाला? हा? नहीं ओ साहब, आप जो बोल रहे हो नहीं चलेगा हमें, पहला ही नहीं सही तो आगे क्या करेंगे हम, कुछ नहीं कर सकते.
आ, तेच तेच बोलण्यात अर्थ नाही आहे.
तो सर आता हे खूपच नुकसान झालेलं आहे
एक मिनिट, विषय समजलेला आहे, तोच तोच रिपीट व्हायला लागलाय सगळ्यांना. वेगळं काय असेल ते मांडा की बाबा ते समजलं सगळं.
सर. माझं म्हणणं एकच आहे की नोटिफिकेशन प्रमाणे मोजणीच झाली नाही याचा अर्थ अवॉर्ड चुकीचं आहे, अवॉर्ड कॅन्सल झालं पाहिजे, अवॉर्ड पहिलं कॅन्सल झालं पाहिजे. काय बेस आहे त्याला? अवॉर्डला बेस मोजणी, मोजणी झाली, तुम्हीच सांगताय, तुमच्यात लिहिले की मोजणी झालेली नाहीये, मग अवॉर्ड कसलं करताय? ते अवॉर्ड नल अँड व्हॉइड आहे, ते कॅन्सल झालं पाहिजे आणि तुम्ही करा फ्रेश, मग काही अडचण नाही, जे येईल ते येईल ना. पहिलं अवॉर्ड कॅन्सलच झालं पाहिजे आणि अवॉर्ड कॅन्सल झाल्यानंतर हा ज्यांनी पैसे उचलले ते फ्रेश पैशातून तेवढे पैसे वसूल वजा करा आणि बाकीचे पैसे द्या. असं नाही चालणार. आम्ही ते आम्ही न्यायिक बाजूने चालणार, पण अन्यायिक गोष्टी आम्ही तेव्हा करमाळा तालुका किमान सहन करणार नाही. माझ्याकडे प्रत्येक शब्दाला उत्तर सरकारला द्यायला आहे. तर आम्हाला एकच आज कौतुक वाटते की आज तेरा वर्षामध्ये किमान आमचे नेते तरी आमच्यासाठी तालुक्यात तिथं आमच्यापर्यंत आले आणि आमच्या कामाची पाहणी करतात. आजपर्यंत कुणी नाही, कुणी कुणाचा नाही आम्हाला भेटलेला, म्हणजे आमच्या हक्काचे माणूस आहे, आम्ही त्यांच्यापेक्षा रडणार, डोकं आपटणार, आम्हाला हक्क आहे, आम्हाला अधिकार आहे आणि ते आम्हाला शंभर टक्के खात्री आहे आम्हाला न्याय मिळणार आहे आणि ते आम्हाला पदरात घेणार आहे, त्यांनी योग्य न्यायाची भूमिका घेणार. धन्यवाद.